अण्णासाहेब बनसोडे यांचा जो हरामखोर अधिकारी आयुक्त Shekhar Singh यांनी जो अपमान केलेला आहे, त्या अपमानासाठी आंबेडकरी चळवळीतील सर्व महिला, युवक, सर्व नेतेगण यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण जेव्हा जेव्हा आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यावर, नेत्यावर जेव्हा या अवमानाचा आपण त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो, तेव्हा हा समाज कुठलाही पक्ष, कुठलीही जात, कुठलाही धर्म न मानता आंबेडकरी चळवळीचा प्रामाणिक कार्यकर्ता या नात्याने रोडवर उतरतो. मी या शेखर सिंहचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना कधीही हरामखोर अधिकारी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना वेळ देत नाही. आंबेडकरी चळवळीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा अवमान करतो. हा अधिकारी याच्यावरती ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. तसेच मी या पोलीस प्रशासनाला पण एक सांगू इच्छितो, जेव्हा जेव्हा रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदासजी आठवले शहरामध्ये येतात तेव्हा फक्त एक PI त्यांचं प्रोटोकॉल म्हणून स्वागत करतो. अरे कुठं असतो डीसीपी, कुठं असतो ACP? अरे उपमुख्यमंत्री अजितदादा येत असताना तुमची पॅन्ट पिटायची वेळ येते, पॅन्ट पिटायची. पाच पाच साडे साडे चार वाजता, 5 वाजता तुम्ही त्या रोडवरती असता. हा तुमचा जातीवाद नाही का? हा तुमचा राष्ट्रीय शिष्टाचाराचा अपमान नाही का? जेव्हा तुम्ही या घटनात्मक पदाचा अवमान करता, हा तुमचा राष्ट्रीय अपमान नाही का? तुम्हाला जेव्हा गोपनीयतेची शपथ घातली जाते त्या शपथीमध्ये या महाराष्ट्राचे मंत्री असतील, राज्यमंत्री असतील आणि या महाराष्ट्राचे सरन्यायाधीश असतील, या सरन्यायाधीशाचा तुम्ही या ठिकाणी राजशिष्टाचार पाळला पाहिजे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ हा बौद्ध समाज आणि संविधान मानणारा समाज आहे. आम्ही या ठिकाणी तुम्हाला तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि शेखर सिंहवरती ॲट्रॉसिटी ऍक्ट गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याला अटक झाली पाहिजे, एवढ्याच या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.